पती. जानकी जीवन राम नाम, जानकी जीवन राम नाम, सुंदर माधव मेघश्याम, सुंदर माधव मेघश्याम, राघव राजा राम रघुपती. ठीक आहे. वावा धरण, कॉलेज.
मला नाही दिसत आहे बाबा धरण. कुठे दिसतोय तुला?
जानकी जीवन राम राम, जानकी जय जानकी जीवन राम राम, सुंदर माधव मेघश्याम, सुंदर माधव मेघश्याम.
एवढा हलका फुलका.
काटा लागला की. जानकी राघव राजा राम रघुपती. जानकी जय माना. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लेलिस्टला इतर व्हिडिओ बघा आणि तळगड भ्रमंतीचा आनंद घ्या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा गड पोचावा, इथलं पर्यटन वाढावं, इथला इतिहास उजागर व्हावा, यासाठी आपणही काय यासाठी ही विनंती आहे. कार्य करू शकता. व्हिडिओ कसा वाटला, जास्त शेअर करा. या गडाला त्याचं गतवैभव तर कमी कमी हे आपण कार्य करू शकतो. जास्ती गडाला गतवैभव देण्यासाठी एवढी छोटीशी मदत आपण करू शकता. गडकरांना इथे आणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा ही तुम्हाला विनंती आहे. जे गड जास्तीत जास्त लोक गडावर येतील, आनंद घेतील आणि गडाचं गतवैभवासाठी सरकारी यंत्रणा जागृत होईल, यासाठी तुम्हाला विनंती आहे. प्रयत्न करा. गडाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवणं हे आपण जे दोन पैसे जाणार नाहीत. लहू साफ होतील, स्वच्छ होतील, साफसफाई अजून उत्तम तऱ्हेने होईल आणि इथल्या गडकरींना किंवा जे कार्य करतात त्या समाजसेवकांना तुमच्या शाबासकीची पाठ थाप मिळेल, यासाठी विनंती आहे. जास्तीत जास्त लोकांमध्ये.